धनगर समाजास आरक्षण देण्याबाबत दिलेलं आश्वासन पाळलं नाही असं स्पष्ट करत मोहोळ भाजपातील धनगर समाजातील पदाधिकाऱ्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यावर बहिष्कार घातला आहे.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विविध विकास कामाचा शुभारंभ, भूमिपूजन तसंच लोकार्पण सोहळ्यासाठी 9 जानेवारी रोजी सोलापूर दौऱ्यावर येत असून त्या दौऱ्यावर मोहोळ शहर भारतीय जनता पार्टीतील धनगर समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी बहिष्कार घातला आहे. सन 2014 साली लोकसभा आणि विधानसभा या निवडणुकींपूर्वी नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांनी पंढरपूर येथे झालेल्या जाहीर सभेमध्ये धनगर समाजाला एसटीचे आरक्षण देण्याचं ठोस आश्वासन दिलं होतं. इतकंच काय, पहिल्याच कॅबिनेट बैठकीमध्ये याबाबत निर्णय घेण्यात येणार असल्याचं अभिवचनही दिलं होतं. मात्र भाजप पक्ष सत्तेत आला आणि सुदैवानं नरेंद्र मोदी पंतप्रधान तर देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले, पण धनगर समाजाच्या प्रश्नाकडं साफ दुर्लक्ष केलं आहे. त्यामुळं जनतेमध्ये मोठा रोष आहे. त्यामुळं धनगर जनभावनेची कदर करत मोहोळ शहर भारतीय जनता पार्टीतील धनगर समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी पंतप्रधानांच्या दौऱ्यावर जाहीर बहिष्कार घातल्याचं मोहोळ भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस गणेश गावडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलं आहे.
कारण 4.5 वर्षापूर्वी पंढरपूर येथे आणि सोलापूरच्या सभेमध्ये आदरणीय नरेंद्र मोदींनी आणि देवेंद्र फडणवीसनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं होतं. त्याचं पत्र पण आम्ही जोडले त्याच्याबरोबर की आमचे केंद्रात आणि राज्यात सरकार आल्यानंतर की आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगराला आरक्षण देऊ. पण आता 4.5 वर्ष झालं, आरक्षणच काय साधं केंद्राकडे आमची शिफारस देखील पाठवली नाही. आमचा अहिल्यादेवी होळकर नाव द्यायचं विद्यापीठाचा तो प्रश्न मार्गी लावला नाही. सर्व आश्वासन खोटी ठरले. त्यामुळे आम्ही धनगर समाज बांधव सोलापूर जिल्ह्यातला आम्ही मोदी साहेबांच्या सभेवर बहिष्कार टाकत आहे. बारामतीतही आम्हाला लेखी आश्वासन दिलं आणि आमचे कुठलेही एवढं मोठा मताधिक्याने आम्ही मतदान केलं आहे, सत्तेत बसवलं आहे, पण आमचा विचार कुठेही केला जात नाही.
या पत्रकार परिषदेत शामराव पाटील, बाळासाहेब वाघमोडे, निमिषा वाघमोडे, सर्जेराव पाटील आदी उपस्थित होते.